ठाणे महापालिका क्षेत्रातील इमारतींवर लावण्यात आलेले पत्रे, सौर ऊर्जेची पॅनल्स, मोबाईल टॉवर, बांधकामासाठी असलेल्या टॉवर क्रेन्स या सर्व गोष्टींची स्थिरता प्रमाणपत्र घेतली जावीत. तसंच वाऱ्याचा किती वेग सहन करण्याची त्यांची क्षमता आहे याचीही माहिती तात्काळ घेण्यात यावी, असे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. त्याचबरोबर सर्व जाहिरात फलकांची स्थिरता प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली असली तरी त्यास प्रति तास वाऱ्याचा किती वेग हे फलक सहन करू शकतील याची माहितीही संबंधितांकडून नव्यानं घेण्यात यावी, असे निर्देशही आयुक्त राव यांनी जाहिरात विभागाला दिलेत. पालिका क्षेत्रातील आकारमानापेक्षा जास्त असलेल्या तेहतीस फलकांचं त्यांच्या मालकाने अजूनही आकारमान कमी केलेलं नाही. याची गंभीर दखल आयुक्त राव यांनी घेतली असून हे फलक जास्तीचं मनुष्यबळ लावून काढावेत असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. त्यासाठी अतिक्रमण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी जाहिरात विभागासोबत मोहीम हाती घ्यावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. वर्तकनगर येथील इमारतीवरील पत्रे उडाले, त्यामुळे फुटबॉल टर्फवर खेळणारी मुलं जखमी झाली. या घटनेची गंभीर दखल पालिकेनं घेतली आहे. संबंधित इमारतीने इमारतींना पत्रे लावण्यासाठी परवानगी घेतली नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे त्यांच्यावर एम आर टी पी अंतर्गत कारवाई सुरू करावी असे निर्देश राव यांनी वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांना दिलेत.